नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत दीप अमावस्येचे महत्त्व व दीप अमावस्येच्या दिवशी divyachi pooja kashi karavi, त्याचबरोबर या दिवशी कणकेच्या दिव्याचं महत्त्व काय आहे याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. दिवा हे ज्ञानाचे व वृद्धीचे प्रतीक मानले जाते. अज्ञानाचा नाश करून ज्ञानाकडे जाण्याचा मार्ग म्हणजे दिवा. दिव्याला वंशवृद्धीचे प्रतीक सुद्धा म्हटले जाते. तर मंडळी, दिव्यातील ज्योत हे प्रत्यक्ष देवाचे तेज असते, म्हणूनच कोणतीही पूजा आपण दिवा लावल्याशिवाय करतच नाही. त्याचबरोबर दिवा ज्ञान, प्रकाश, वृद्धी व देवी देवतांचे प्रतीक मानले जाते. दिवा सकारात्मकतेचे सुद्धा प्रतीक असून दारिद्र्य दूर करणारे असते. म्हणूनच तर प्रत्येक पूजापाठ किंवा पारायण असो किंवा कुठलीही साधना असो, दिवा लावल्याशिवाय पूर्ण होत नाही. असे अनेक लाभ दिवा लावल्यामुळे आपणास मिळत असतात. अशा तेजस्वी दिव्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी दीपपूजा केली जाते. तर मंडळी, दीप अमावस्येच्या दिवशी divyachi pooja केल्यामुळे आपल्या जीवनातील सर्व नकारात्मक आचार विचार निघून जातात व जीवनाला उजाळा मिळतो. सर्वप्रथम एक चौरंग मांडावा, त्यावर आसन टाकावे. चौरंगावर अक्षतांच्या राशी करायच्या आहेत, त्यावर गणपतीची स्थापना करावी, कारण गणपतीच्या पूजेशिवाय कोणतीही पूजा सुरुवात करू शकत नाही. गणपतीला प्रथम पूजेचा मान आहे. गणपतीची स्थापना झाल्यानंतर गणपतीची पूजा करावी, गणपतीला फुलं अर्पण करावे, त्यानंतर अक्षता व गणपतीची आरती करावी. गणपतीची आपण स्थापना केलेली आहे. त्यानंतर अक्षतांच्या राशी मांडून त्यावर हळदी कुंकू वाहायचे आहे. त्यानंतर दिव्याची स्थापना करावी. आपण सर्व दिव्यांची स्थापना करीत आहोत. सर्व दिवे अशा प्रकारे मांडल्यानंतर दिव्याची सुद्धा पूजा करावी.
त्यानंतर दिव्याला फुलं अर्पण करावे. दिव्याची पूजा सायंकाळी करावी. सर्व दिव्याची स्थापना झालेली आहे. या सर्व दिव्याची आरती करण्यासाठी कणकेच्या दिव्याचा मान आहे. तर मंडळी, कणकेचे दिवे कसे बनवावे? गव्हाच्या पिठामध्ये गूळ घालून पीठ मळून घ्यावे. त्यांचे दिवे बनवावे. तुम्ही पाच, सात किंवा अकरा दिवे बनवू शकता. त्यानंतर बनवलेल्या दिव्यांना उकडून घ्यायचे आहे. दिव्यामध्ये तूप टाकून फुलवात लावायची आहे. तर मंडळी, दीप अमावस्येला कणकेचेच दिवे का बनवले जातात? कणकेचे दिवे बनवण्याचे कारण म्हणजे अग्निदेवतेला नैवेद्य समर्पित करत आहोत असा अर्थ आहे. म्हणूनच दीप अमावस्येला कणकेच्या दिव्याचा नैवेद्य अर्पण केला जातो. कणकेच्या दिव्यामध्ये गुळाऐवजी तुम्ही पुरणसुद्धा घालू शकता. तर मंडळी, सर्व दिवे प्रज्वलित करून घ्यायचे आहेत. त्यानंतर कणकेचे दिवेसुद्धा प्रज्वलित करायचे आहेत. त्यानंतर आपण जे चौरंगावर दिवे स्थापन केलेले आहेत त्या दिव्यांना या कणकेच्या दिव्यांनी ओवाळावे. तर मंडळी, दिवे लावल्यानंतर घरामध्ये एक वेगळीच सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होते, याचा तुम्ही सुद्धा अनुभव घ्याल. दिव्यासमोर अशा प्रकारे फुलांनी सजावट करावी. त्यानंतर सर्व दिव्यासमोर हात जोडून प्रार्थना करावी. हे दीपा, तू सूर्यरूप व अग्निरूप आहेस. तू तेजामध्ये उत्तम तेज आहेस. तू माझ्या पूजेचा स्वीकार कर. माझे व माझ्या कुटुंबातील सर्वांचं आयुष्य तेवत राहू दे. ज्ञानाच्या प्रकाशात आमचं जीवन प्रकाशमय होऊ दे. आयुष्यात येणाऱ्या सर्व अडचणीचा काळोख तुझ्या या पवित्र प्रकाशाने दूर होऊ दे. पूजा संपन्न झाल्यानंतर या कणकेच्या दिव्यांनी लहान मुलांना ओवाळावे.
तर मंडळी, आषाढी एकादशीपासून भगवान विष्णू निद्रास्थानात जातात. त्या दिवसापासून चातुर्मासास सुरुवात होते. हा चातुर्मास चार महिन्याचा असतो. हा चातुर्मास सुरू झाल्यानंतरची पहिली अमावस्या म्हणजे आषाढी अमावस्या आपण दीप अमावस्या म्हणून साजरी करतो. श्रावण महिना सुरू होण्याच्या आदल्या दिवशी ही अमावस्या साजरी केली जाते. या अमावस्येला आषाढ अमावस्या, दीप अमावस्या म्हणून ओळखले जाते. महाराष्ट्रात या अमावस्येला गटारी अमावस्या म्हणून सुद्धा ओळखले जाते. यंदा ही दीप अमावस्या महाराष्ट्रात चार ऑगस्टला साजरी केली जाणार आहे. श्रावण महिना पाच ऑगस्टला सुरू होणार आहे. त्यामुळे आदल्या दिवशी म्हणजे चार ऑगस्टला ही दीप अमावस्या मोठ्या उत्साहात आपणास साजरी करायची आहे. अमावस्येला दिव्याची पूजा करून श्रावण महिन्याचे उत्साहात स्वागत केले जाते. हिंदू धर्मामध्ये दिव्याला मांगल्याचे आणि शुभ कार्याचे प्रतीक मानले जाते. कोणत्याही कार्याचा आरंभ आपण दिवा लावून करतो. देवाची मनोभावे प्रार्थना केली जाते. अंधारातून प्रकाशाच्या वाटेवर नेणारा दिवा हा मांगल्याचे प्रतीक आहे. देवाची आपल्यावर कृपा राहते आणि आयुष्यातील अंधकार दूर होऊन आयुष्य प्रकाशाने उजळत जाते, अशी देखील आपली धार्मिक मान्यता आहे. या दिवशी दिव्याची पूजा केल्याने घरामध्ये सुख शांती राहते. तर मंडळी, दीप अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी शुभं करोती कल्याणम ही प्रार्थना म्हणून झाल्यावर लहान मुलांना ओवाळावे. यामुळे घरातील इडापिडा टळून अज्ञानाचा नाश होऊन ज्ञानाचा प्रकाश सर्वांच्या आयुष्यात पडावा असा यामागचा उद्देश आहे. दीप अमावस्येची कथा आपण ऐकणार आहोत. एक नगर होते, तिथे एक राजा होता. त्याला एक सून होती. तिने एके दिवशी घरातील सर्व पदार्थ स्वतः खाल्ले. त्याचा आळ उंदरावर घातला आणि आपल्यावरील आळ दूर केला. सर्व उंदरांनी मिळून एके रात्री तिची चोळी पाहुण्यांच्या दालनात नेऊन टाकली. दुसऱ्या दिवशी तिची फजिती झाली. सासू आणि दिराने तिची निंदा केली. घरातून तिला हकलावून दिले. तिचा रोजचा एक नियम होता, रोजच दिवे घासावेत, तेलवात करावी आणि स्वतः ते दिवे प्रज्वलित करावे. खडी साखरेने त्यांचे ज्योत साराव्या. दीप अमावस्ये दिवशी नैवेद्य दाखवायची. ती घराबाहेर गेल्यानंतर तिचा नियम खंडित झाला. पुढे कालांतराने दीप अमावस्येच्या दिवशी राजा शिकारीहून येत होता. एका झाडाखाली तो मुक्कामासाठी उतरला. तिथे त्याच्या दृष्टीला एक चमत्कार घडला.
आपले सर्व गावातील दिवे झाडावर येऊन बसले आहेत. एकमेकाशी गप्पा गोष्टी करीत आहेत. कोणाच्या घरी काय जेवायला केले आहे, कोण कशी पूजा केली वगैरे या गोष्टी ते दिवे एकमेकाला बोलत होते. सर्वांनी आपल्या घरी घडलेली हकीकत सांगितली. त्यानंतर राजाच्या घरचा दिवा बोलू लागला, बाबांनो काय सांगू, यंदा माझ्यासारखा हतभागी कोणी नाही. मी दरवर्षी सर्व दिव्यात मुख्य असायचो. माझा थाटमाट खूप जास्त व्हायचा. यंदा मला अशा विपत्तीत दिवस काढावे लागले आहेत. इतके म्हटल्यावर त्याला सर्व दिव्यांनी विचारले, असे होण्याचे कारण काय? मग दिव्याने त्या दिवशी राजांच्या घरी घडलेली सर्व हकीकत अगदी सविस्तरपणे विस्तृतपणे सांगितली. म्हणून मला हे दिवस पाहायला लागले आहेत. हा सर्व घडलेला प्रकार राजाने श्रवण केला. आपल्या सुनेचा अपराध नाही अशी त्याची खात्री झाली. घरी आला. त्या दिवशी झालेल्या प्रकाराबाबत चौकशी केली. तिला मेना पाठवून माघारी आणले. झाल्या प्रकाराबद्दल तिची क्षमा मागितली. साऱ्या घरात मुक्त्यारी दिली. तिला दिवा पावला. जसा तिच्यावरील आळ टळला तसा तुमच्या आयुष्यातील आळ टळो. ही साठा उतराची कहाणी पाचा उतरी सुफळ संपूर्ण अशी ही दीप अमावस्येची कथा आहे.
तर मंडळी, ही माहिती आवडली असेल, ही पूजा तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले असेच पूजेचे व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.